हाय मित्रांनो, हे बघा आज मिस्टरचा बड्डे, नवीन वर्ष.
एकोणतीस तीन एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
आज आहे एकोणतीस तारीख, मिस्टरांचा बड्डे आहे. आम्ही घरी साजरा करतो बघा.
मार्च महिना, मार्च महिना, मार्च महिना.
हे बघा केक आणलाय.
हॅपी अरे नाही चलो.
चला केक कापा, चला.
Happy birthday to you,
Happy birthday to day to you, happy
Happy birthday to you, happy birthday
happy
birthday
to you.
happy birthday.
dear Ankush.
चल.
पप्पा <laughs> डायरेक्ट नावच घेतात.
हम्म.
जा पप्पाला चल. नवीन वर्षाच्या उद्या पाडवा पण लागणार आहे.
आ आ अगदी आई.
पूर्ण आयुष्य हे भरभराटीच जाओ तुम्हाला. Happy birthday.
हम्म. हॅलो,
आहो.
चल लवकर.
हे बघा तनू आली केक चारायला.
केक चारा दे पप्पाला.
पप्पाला केक चारती. इकडे बघ तनू.
वा,
हॅपी बर्थडे पप्पा.
आधीच लांब टाकलं.
Happy birthday.
हाय नमस्कार मित्रांनो,
बघा आमची गुढी झाली का तुमची पूजा? कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली बघा आमची गुढी.
बघा
बघा आमची रांगोळी.
कशी दिसते कमेंट मध्ये सांगा. बघा पूजा,
बघा आमच्या गुढीची पूजा झाली. गुढी उभारली आम्ही. बघा वा. कशी वाटली?
सबस्क्राईब करून सांगा.
चला तर मित्रांनो, बघा झाली आमची पूजा. हे बघा, तुम्हाला गुढी दाखवती आमची. हे बघा, उभारली बघा गुढी. बघा, दारातच उभारली. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व यूट्यूब फॅमिलीला. हे वर्ष तुम्हाला भरभराटीत जाओ ही ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, तुम्ही सगळ्यांना उभारली असेल गुढी. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये.